आमची गाडी भरायला गेलतो बघा ट्रान्सपोर्टहून,
अच्छा.
तर गाडी आमची पाच दिवस उभा केली
हां हां.
आणि गाडी भरली नाही, काय नाही.
This call is now being recorded.
आमचे जे पैसे झालते त्यांच्याकडं वीस एक हजार रुपये, ते दिले नाही बघा साहेब सर आमचे.
त्यांनी का?
हा, तर ते आता त्यांना आम्ही फोन लावायला तर आता समोर धमकी द्यायला.
काय बोलते?
मग आम्हाला काय आडी थोडी बोलू नका म्हणे, तुमचं तुम्ही तिकडं बघा, ट्रान्सपोर्टला बघा, ट्रान्सपोर्टवाला म्हणते पार्टीवाल्याला एकमेकावर ढोळायले ते.
गाडी त्यांनीच बोलवली होती ना तिथे भरायला?
हा, गाडी त्यांनीच बोलवली होती, सगळं त्यांनीच केलं. आमच्या जाऊन रेकॉर्डिंग बी आहे त्यांची, आम्ही रेकॉर्डिंग करून घेतलेली होती.
अच्छा अच्छा.
आणि आता ते म्हणाले तर आता एक ट्रान्सपोर्टवाला फोन उचला ना, पार्टीवाला म्हणाले मला काय सांगू नका आणि मला काय बोलू नका. आता त्यांनी हातवरती केलं, गाडी भरायला तोच आलता.
अच्छा. गाडी गाडी पाच दिवस उभा केली पण भरली नाही तिथे.
हा, पाच टन माल भरलं आणि डबल अजून खाली केली दुसऱ्याच्या गाडीला, म्हणले मी पैसे देतो.
अच्छा.
आम्ही जालन्याहून एमटी गेलो बुलढाणाला.
हम्म हम्म.
ते आमचे जे डिझेलचा खर्च घेतले ते काही नाही दिला, देतो म्हणले काहीच दिलं नाही. अजून आता म्हणाले का देणार देत नाही म्हणून, नाही होणार म्हणाले दादा.
अच्छा, म्हणजे त्यांच्याकडे वीस हजार रुपये फिरतात तुमचे.
हा, तोडपाणी झाली ती वीस हजारामध्ये,
हां हां.
ते स्वतःच म्हणले होते वीस हजार देतो म्हणून.
अच्छा.
पण आता फोन उचलायला तयार नाही आणि एकाला बोलले तर ते समोरून असं डेअरिंग बोलायला असं तसं.
अच्छा, नाव काय त्यांचं?
एक सिद्दीक म्हणून आहे, सिद्दीक शेख म्हणून आहे,
अच्छा.
आणि एक एक हिंदुस्थान ट्रान्सपोर्ट आहे इलाहाबादचा.
हां हां.
हम्म, त्याचं नाव काय माहित नाही साहेब आम्हाला, पण ते ट्रान्सपोर्टहून बोलणं झालं होतं आमचं.
आणि
ते म्हणलं होतं की तुम्हाला जे काय तुमचा खर्च आहे ते तुम्हाला देऊन टाकू.
हम्म. आणि आता देत नाहीये.
आता आता देत नाही.
अच्छा, आणि तुमचं नाव काय आहे?
माझं नाव योगेश चव्हाण आहे.
अच्छा, किती दिवस झाले तुम्हाला असं देतो देतो म्हणतो पैसे?
आता त्याला पाच सहा दिवस झाले बघा.
अच्छा, ठीक आहे. त्यांचा नंबर मला व्हॉट्सअपला मेसेज करा दोघाचा पण, नाव आणि नंबर.
हा, पै हा, मग ते दोघांचा बी टाकतो. हो,
हा, ना नाव आणि नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी करतो मी तुम्हाला.
बरं बरं भैया, ते करा बरं.
हो चालेल.
हो.
हा.
शेख बोलताय का?
हा,
शेख बोलताय का म्हटलं?
बोला ना.
vishalbhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
आपल्याकडे कंप्लेंट आली, योगेश चव्हाण.
हा, बोला ना.
हा, ते त्यांचे काय वीस हजार रुपये राहिलेत ना, गाडी लावली होती तुमच्यापाशी त्यांनी.
ऍक्च्युअल काय झालं माहित आहे का?
हां हां.
अं, ती जे गाडीने पार्टीला पार्टीने गाडी लावली ना,
हं, हं, हं.
ते ट्रान्सपोर्ट इलाहाबादचं आहे. ट्रान्सपोर्ट आपल्याला माहित नाही, फक्त ट्रान्सपोर्ट इलाहाबादचा म्हणून नाव आहे ते ट्रान्सपोर्टचं.
हां. अच्छा.
हा, नंतर असं झालं की ज्या पार्टीला आपण माल भरलो ती पार्टी बिहारची.
हं, हं, हं.
हा, तर त्या पार्टीनं मला गा- ही गाडी आपल्या वर्षी पाठवून दिली.
अच्छा.
पाठवून दिल्यानंतर असं झालं की त्याच्याकडे आपले सहा सात लाख रुपये बाकी आहे. तर ही गाडी त्या हा, समोरच्याकडे, तर ही गाडी त्यांनी पाठवून आपल्या आपल्याला पाठवून दिली.
ते समोरचे. हं, हं. हं, हं, हं.
तर पाठवून दिल्यावर अं, गाडी एक दिवस एक दोन दिवस थांबली, ते पेमेंट नाही आलं म्हणून मग मी भर- ते म्हणलं भरा तुम्ही, मी तुम्हाला पूर्ण पेमेंट टाकतो.
अच्छा, म्हणजे समोरची व्यक्ती.
मग हा, समोरचा व्यक्ती म्हणला. मग ही गाडी चार पाच टन माल टाकण्यात आलं, त्याने फोन स्विच ऑफ करून टाकला पार्टीनं.
हं.
मग आपण काय केलं, या गाडीतून माल काढला आणि गाडी सोडली.
हं, हं. हं.
काऊन की ही गाडी भरल्यावर आपल्याला सम- यांची गाडी शेतकरी सोडणार नाही ना मग.
हं, बरोबर आहे ना.
हा, आपण माल भरला असता गाडीत ते यांच्या पूर्ण आणि तिथं उभा राहिली असती तर प्रॉब्लेम जास्त वाढला असता. कसं काय की ते शेतकरी सोडणार नाही पूर्ण, ते पैसे- शेतकरी पैसे घेतले का कसं काय सोडणार.
हां, बरोबर आहे.
तर आता यांचा जो संबंध आहे, यांचा संबंध डायरेक्ट याच्यासोबत आहे.
हां, बरोबर आहे. हं, हं.
अं, त्या ज्यांनी समजा यांनी कंप्लेंट करायची समजा कोणाकडे बी, तर ते डायरेक्ट जे पार्टीवर कंप्लेंट होणार ज्यांनी गाडी लावली ट्रान्सपोर्टची.
हं, हं, हं. अच्छा.
आपला यांचा काही संबंध नाही.
हं, हं.
आता यांना यांना म्हणलो होती मी, जेव्हा माझं माझं हे फोन उचलन पार्टी, माझे सात लाख रुपये पुण्याला त्याचं ऑफिस आहे अं, चाकणमध्ये, अं, त्याची दोस्ती बॅटरी म्हणून त्याच्या समजा हे लोकेशन पार्टीचं ते ते राहतं बिहारला, बॅटरी दुकान त्याची.
हं.
मी तिथं जाऊन आलो, तिथं मला ते भेटलं नाही. मी तुम्हाला वाटल्यास व्हॉट्सअपला फोटो बी टाकतो, त्याचे फोटो काढून आणली त्याच्या बोर्डची मी.
अच्छा. अच्छा, अच्छा.
माझे खूप सात लाख रुपये त्याच्याकडे, ते फोनच उचलत नाही.
त्याच्याकडे. हं, हं, हं.
त्याचा नंबर देतो मला. त्यांचे दहा वीस हजारची काय हे नाही हो साहेब. ऍक्च्युअल झालं काय, हे पार्टी आपल्या यांचा एक संबंधच नाही काही.
हां, हां. अच्छा, म्हणजे तुमच्यापासून ती गाडी माल घेऊन गेलीच नाही.
गेलीच नाही ना ती गाडी पाठवली समजा तुम्ही माझ्याकडे पाठविली, हम्म आणि तुम्ही जी पाठविली आणि पाठवून ते काय म्हणलं की मला तुम्ही भरा म्हणले मला, आणि तुम्ही पैसे देत नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं.
गाडी इथं मी भरून पूर्ण फुल लोड करून ठेवल्यावर शेतकरी तुम्हाला तुम्हाला बी नाही, आ, मा- माझी गाडी बी नाही सोडणार याची भरलेली, आणि मला बी नाही सोडणार, त्याला पेमेंट करावं लागेल.
हां, बरोबर आहे ना, मग पैसे दिल्याशिवाय कोण सोडणार?
हा, शेतकरी शेतकऱ्याचं कसं आहे माहिती आहे का? तुम्ही कुठून बोलता?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
हा, आपण हे चूक हे काम नाही करत, कारण कसं माहिती, ते बी गरीब माणूस आहे, पण त्यांनी मला शिव्या दिल्या, पण मी त्याला गप, मी हॉस्पिटलला होतो, ते टेक्स्ट मेसेज टाकली, मी त्याला त्याचा रिप्लाय देणार होतो.
हां.
मी म्हणलं जाऊ द्या, ते थोडं टेन्शन मध्ये आपण बोलून कशाला हे वाढायचं, त्याला काय म्हणलो नाही.
हं. अच्छा, अच्छा.
हम्म.
चालतंय. मला त्यांनी कॉल केलता, त्यांनी युट्यूबला नंबर पाहितला माझा, ऑनलाईन काम चालतं ना.
हा हा
मग त्यांनी मला कॉल केलता, मदत मागितली. म्हणलं ठीक आहे, म्हटलं समोर मी बोलून पाहतो म्हटलं. आता असं नाही की तो बोलतोय म्हणजे त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, दोन्ही बाजू ऐकतो आम्ही.
नाही ऐका ना, मी त्याला तू मला माझ्याकडे चूक असली ना दहा नाही वीस हजार देतो, काय त्याच्याबद्दल नाही. माझे सात लाख रुपये अडकलेले आणि व्यापारीचे पैसे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आज मी त्याला ट्रान्सपोर्ट होऊन गाडी लावली असती ना, त्या शंभर शंभर नाही एकशे एक टक्के जिम्मेदार मी असलो असतो.
बरोबर आहे. ठीक आहे. त्या त्यांनी मला दुस- दुसरा एक नंबर दिला, मी कॉल केले त्याच्यावर, ते काय कॉलच उचलत नाहीत.
आता मी यांची हे म्हणू लागलो कोण, अरे तुम्हाला कसं माझेच उचलत नाही, तुम्हाला कसे फोन उचलत?
हम्म हम्म हम्म.
एक हजार मेसेज आणि शंभर तुम्हाला सगळं त्याच्या दुकानाचं लोकेशन टाकतो मी, ते फोनच उचलं ना.
हिंदू हिंदुस्थान आहे बघा, अलाहाबाद.
माझे सात लाख रुपये ते ट्रान्सपोर्टवाला आहे, अलाहाबाद ट्रान्सपोर्टवाला आहे ते. आणि ज्याची ज्यांनी गाडी लावली होती ते पार्टीची चाकणमध्ये चाकणमध्ये तळेगाव एम I D C आहे, तिथं त्याची दुकान आहे पुण्याला.
हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
हा तिथं जाऊन आलो मी, पण काय तिथं रिस्पॉन्स भेटला नाही, समजा दुकानच बंद आहे.
अच्छा.
हा आणि ती जी पार्टी आहे ना ती पार्टी आहे चांगली, कारण की आपण विश्वासावर त्याला माल दिलेला आहे.
हम्म हम्म.
माझे पैसे सात लाख रुपये आम्ही आम्ही आणि आमचे जे मोठे सेट आहे ते ज्यांनी जिथं माल भरला तिथं फोन लावला त्याचे वीस एक लाख रुपये.
हम्म हम्म.
तर काहीतरी मायनसच्या प्रॉब्लेम मध्ये अडकलेलं आहे ते.
हम्म हम्म.
तर भेटल्यावर आपण देऊ त्यांना. हे म्हणा तर हे दुसरी भाषा करू लागला भांडणाची.
हम्म.
ते ड्राय ते मला ज्यांनी कंप्लेंट केली ना, मी म्हणलं तू कोणाला फोन लाव.
हा हा.
हा आम्ही सगळ्याच आपण धंदा करायला होतो, आपण असं लोकल नाही ना, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात धंदा करतो आम्ही.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
महाराष्ट्रात बाहेर जाऊन सगळीकडे सगळीकडे धंदा करतो तो आपण लोकल नाही.
हम्म हम्म हम्म.
दहा वीस हजार काय होणार हो गरीब माणसाचं, पण आपल्याकडे नाही ना तुझी. तरी पण म्हणलो मी थांबा तुम्हाला माझे त्याच्याकडून निघाले मी तुम्हाला दहा वीस हजार रुपये मी देतो, काय टेन्शन घेऊ नका.
बरोबर आहे.
हम्म आता काय
चालते बघा मग, तुमचे तुमचे पैसे तिकडून आले, त्यांनी जर पाठवले तर ह्यांना देऊन, ह्यांना काय यांचे पेमेंट देऊन टाका.
हा
मी बी त्यांना कॉल ट्राय करतो, माझा उचलला तर मी पण त्यांना बोलतो.
नाही नाही उचलत नाही, एकदम तुमचं उचलत नाही, कोणाचंच उचलत नाही, तुमचं कसं उचलत. आता आमचं रेग्युलरच हे आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हा आणि आता तुम्हाला जे तुमची ओळख तुम्हाला ते इथं ओळखा, ते आपल्या मी ओळखायला जसं तसं तुमचं त्यांचं नाही जमणार.
हम्म हम्म. हा बरोबर आहे.
हा ते डायरेक्ट म्हणते तुमचं आमचं काय नाही भाऊ संबंध, तुम्ही ठेवा फोन, आम्ही बोलून घेऊ. ते ट्रान्स तुम्ही ज्याला फोन लावले ना ते बी काही करू शकत नाही, ते ट्रान्सपोर्टवाला आहे.
हा हा. अच्छा.
मेन जी पार्टी ज्यांनी पैसे थांबविले
हम्म हम्म.
ती पार्टीच फोन उचलत नाही कोणाचा.
अच्छा. म्हणजे ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट वाल्याचा काहीच विषय नाहीये.
हा ट्रान्सपोर्टवाल्याचं कसं असतं माहिती आहे का, आता तुम्ही फोन लावला ट्रान्सपोर्टवाल्या अलाहाबाद ट्रान्सपोर्टवाल्याला, साहेब आम्हाला गाडी पाहिजे सिलिगुडीसाठी कलकत्त्यासाठी, तर ते तुमची गाडी लावून देता आम्हाला.
हम्म. अच्छा.
हा तुम्ही फोन ला तुम्ही गाडी लावून देता, पण इथं आल्यावरती आम्हाला पार्टी फोन करते की ही गाडी मी पाठवून दिली तुमच्याकडे भरून टाका.
हम्म. हा
ते पेमेंट टाकते. आता ते पाठवले पेमेंट टाकले नाही त्याच्यामुळे याची गाडी नाही भरली नाही, मी वापस पाठवली.
हा हा हा.
माझे सहा लाख पहिले होते, बदल डबल गाडी याची भरायची आणि याला पैसे कोण द्यायचे मग शेतकऱ्याला?
अच्छा अच्छा, म्हणजे असा विषय झालाय, त्यांनी पैसे टाकले नाही आणि तुम्ही ती गाडी भरली नाही. मग तुम्ही तुम्ही पदर कसे देता मग, असा विषय आहे.
कशी भरावा? हा तो समजा एक एक तुम्हाला एक समजव समजून सांगतो मी, तुम्हाला नाही समजा. बीड मध्ये कुठले तुम्ही?
प्रॉपर बीड मध्ये.
बरोबर, तिथं बी लय माल भरतो आम्ही.
अच्छा, बीड मध्ये पण का?
गे- गेवडे गेवराई, बीड, तलोडा, तुमचे चौसाळा फिसाला, हे ते आपले हे काय नाव ते हरियाणा ढाबा नाही का?
हा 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 हा.
हा त्या ढाब्याला अरे तिकडं हा सगळीकडे आमचं समजा लोडिंग आहे तिथं.
पंजाब पंजाबमध्ये. हा. अच्छा अच्छा.
हा तर ते आपण काय असे नाही की च- आपण चिल्लर चालणार नाही असं की त्याचे दहा वीस हजार खायचे ना आपलं बसून जायचं, धंदा बंद करून टाकायचं, असं नाही.
नाही नाही.
पैसे नाही घेतलेले ऍक्च्युअल मध्ये बरं का त्याचे.
हम्म हम्म.
त्याचं जायला त्याला डिझेल पेट्रोल लागलेलं आहे जे बी.
हा हा.
फॉर एक्झाम्पल तुम्ही हे शेतकरी, कोण आहे शेतकरी?
हम्म.
हा तुमच्या शेतात गाडी भरली, मी व्यापारी आहे ते गाडीवाला आहे.
हा हा.
तुमच्या शेतात गाडी भरली, तुम्ही काट्यावर आणलं, काटा झाला, तुम्ही काय म्हणते द्या साहेब पैसे.
हा बरोबर आहे.
त्याला पैसे कोण द्यायचे?
तर समोरच्याने आपण ज्या ज्याच्याकडे काट्यावर टाकली त्यांनी.
नाही नाही, जे व्यापारी पैसे देणार ना, गाडीवाला देणार का व्यापारी देणार?
व्यापारी देणार, गाडीवाला कसं देईल?
हा तर मग आता तुम्हाला समजा पैसेच भेटले नाही, तुम्ही गाडी सोडणार का?
नाही सोडणार.
तर मी त्याच्यामुळे हे केलं की याची गाडी भरलीच नाही म्हणलं, भरल्यावर इथे याला कुठं ताण द्यावा बातम्यात, हे भरल्यावर काय करणार बिचारा.
हम्म
भरले त्याला चार पाच दिवस आठ दिवस दोन हजार रोज त्याला, ते गरीब माणूसच आहे ते मला माहित आहे. ते हप्त्याने उचललेली गाडी आहे ती.
हम्म हम्म. हा ठीक आहे.
हा हप्त्याने उचललेली आहे, त्याला थोडं अवघड चालला म्हणून ते असं धतिंग करून त्याला वाटायला दहा वीस हजार इकडून निघाले तर निघावं. आपण करू त्याची मदत तशी काय नाही, ते काम नाही करत. तुम्ही त्याला समजून जागा, पैसे घेऊन जाते, मला काय टेन्शन नाही.
चालतंय, करा मग तुमच्याकडून जेवढे ऍडजस्ट होईल तेवढे पाठवून द्या.
नाही कसं माहितीये का, त्याला आपण थोडं माझी ती कुठून निघू द्या, ते देतो म्हणला पार्टी, ते बी मायनस मध्ये ते दे, त्याचे नाही बी दिले तर मी आमची दहा हे दहा हजार मध्ये डील झाली तर ते म्हणले दहा हजार आम्हाला द्या हप्ता भरायला.
हम्म.
तो माझ्यापाशी बी ऍक्च्युली थोडं पेमेंट हे पा पावसामुळे पूर्ण अडकलेलं आहे.
हम्म. हा हा हा.
मी मला तुम्हाला करतो, त्याला दम निघाला.
अच्छा.
हा ते ते शिव्या फिव्या द्यायला मी त्याला रिप्लाय देणार होतो, पण थोडा मी हॉस्पिटलला होतो इकडं.
नाही, चुकीचं आहे ना, शिव्या वगैरे देऊन काय पैसे निघत असतात?
हा ते त्याची गाडी फोडू त्याची गाडी फोडू शकतो मी जाणून, आपण मी नाही ते तसले ते शिल्लर मध्ये घ्यायला, ते त्याला वाटायला भेव घेव दाखवावा काहीतरी होईल, त्याची गाडी इथं आणून फोडू शकतो मी, आपल्या तितकी ताकद आहे.
हम्म हम्म. हम्म.
पण कसं माहिती हा नाही ते मला तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलो, मी असा करू शकतो, मी इकडला दादा आहे तिकडला दादा आहे, म्हणजे तुम आमच्या गावात या म्हणले तुम्हाला दाखवतो, पण तुझ्या गावात आल्यावर तू आम्हाला मारशील, तुला गाड्या घेऊन हिंडायचं ना कुठं बी, आम्ही सोडणार आहे का मग?
पण गरीबा गरिबाची गाडी फोडून काय भेटणार आहे आपल्याला? हम्म. बरोबर आहे ना. ही भाषा ही भाषा चुकीची आहे ना मग.
हा ते म्हणायला मग
काय ते प्रेमामध्ये सगळे विषय सॉल्व्ह होते, ते भाषेमध्ये नाही.
बस बस आता तुम्हाला समजलं की मी बोललेलो, तर तुम्हाला मी आता त्याचं असं तुम्हाला म्हणलो का डायरेक्ट मी म्हणलो असतो तू कोण आहे रे फोन लावला, तू चल ठेव, ते माझी भाषा वेगळी असती झाली असती, आहे का नाही?
हा बरोबर आहे ना, समज. हा हा बरोबर आहे ना. हम्म.
मी तुम्हाला जे पद्धती जे झालेलं मॅटर ते तुम्हाला समजून सांगितलं. याच्यावर तुम्हाला कळतं का काय व्हाय- काय झालं.
हा, बरोबर आहे ना.
आता त्याला विचारा याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे ऐकलं याच्या व्यतिरिक्त काय झालं का म्हणून.
अच्छा.
चालतं, ठेवू का मग?
हो हो चालतंय. तेवढं करा तुमच्याकडून ऍडजस्टमेंट तेवढं त्याला.
ठीक. हा हो, करू करू काय हा.
हो हो चालतंय.